नवोदय बुस्टरच्या आजच्या या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आज थोडा वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आजच्या या भागाला आपण सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाचा भाग बघत आहोत तो म्हणजे अवयव आणि गुणिते. त्यालाच विद्यार्थी मित्रांनो आपण फॅक्टर्स अँड मल्टिपल म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच वेळ न घालवता आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बघूया की फॅक्टर्स म्हणजे काय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याजवळ काही वस्तू आहेत, जसे की इथे पेन आपल्याला दिले आहे. आता या सहा पेनाची आपल्याला काय करायचे आहे, वाटणी करायची आहे, म्हणजे विभागणी करायची आहे. तर सहा पेनाची आपण भागात आपण वाटणी करू शकतो. सहा केले तर विद्यार्थी मित्रांनो बघा, समजा एका गटात वाटणी केली तर त्या गटात वस्तू सहा होतात आणि आपल्याला काय शिल्लक उरते तर शून्य उरते. म्हणजे एक जर आपण भाग केला तर आपल्याला एकही शिल्लक उरत नाही. म्हणजे विद्यार्थी याचा अर्थ मित्रांनो या संख्येने याला पूर्ण भाग जातो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, या संख्येचे आपण दोन भाग करूया. बघा, आपण दोन सारखे भाग केले, तर दोन सारख्या सारखे जर भाग केले तर आपल्याला किती भाग एका किती येतात, तीन तीन म्हणजे वस्तू येतात आणि इथे बाकी शिल्लक राहते, म्हणजे शून्य राहते. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो दोन भाग केले म्हणजे दोनने सहा या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणजे दोन विद्यार्थी मित्रांनो सहाचा फॅक्टर होईल किंवा अवयव होईल. त्यानंतर आपण तीन तीन भाग तीन तीन भाग या संख्येने करून बघू. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर तीन भाग केले, सहा या संख्येचे आपण तीन भाग केले तर आपल्याला किती भाग होत आणि किती शिल्लक राहते हे बघायचे. तर बघा, आपण तीन तीन भागात याची विभाग वाटणी करून बघू.
बघा आपण तीन गटात याची वाटणी करत आहोत, एक दोन तीन. आता तीन भागामध्ये जर वाटणी केली बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिसत आहे की एकही वस्तू शिल्लक राहत नाही आणि प्रत्येक गटामध्ये आपल्याला दोन वस्तू दिसतात. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो तीन या संख्येने सुद्धा इथे आपण पूर्ण भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो आपण चारच्या गटामध्ये याला वाटणी करून बघू. बघा आपण एक दोन तीन चार, चार वस्तू घेऊ. समजा आपण चारच्या गटामध्ये म्हणजे चार चारच्या भागामध्ये जर याची वाटणी केली तर बघा आपल्याला काय दिसते. बघा चारचा आपण गट केला तर आपल्याला काय दिसते, इथे एकच भाग झालेला आहे आणि काय दोन शिल्लक राहत आहे. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो इथे शिल्लक राहत आहे म्हणजे पूर्ण भाग इथे गेलेला नाही. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो चार या संख्येने आपल्याला चार या संख्येने सहाला पूर्ण भाग जाणार नाही, कारण इथे शिल्लक राहते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पाचच्या गटामध्ये याची वाटणी करून बघू. बघा आपण पाचच्या गटामध्ये जर वाटणी केली तर आपल्याला काय दिसते. आपण इथे वाटणी करून बघितले आहे. बघा एकच्या एक या भागामध्ये जर आपण वाटणी केली तर इथे एकला सहा पूर्ण भाग जातो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण दोन बघितलं होतं, दोनच्या गटामध्ये जर वाटणी केली तर याचे तीन समान भाग होतात आणि बाकी शिल्लक उरत नाही, म्हणजे दोनने सुद्धा इथे पूर्ण भाग गेलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा आपण तीनच्या गटामध्ये वाटणी केलेली आहे तर त्यामध्ये दोन समान भाग गेले आणि बाकी शिल्लक राहिले नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चारच्या गटामध्ये जर आपण वाटणी केली तर एक समान भाग झाला आणि दोन शिल्लक राहिले, म्हणजे इथे चारने पूर्ण भाग गेलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाचच्या गटामध्ये जर आपण अशी वाटणी केली तर बघा बघा इथे पाचच्या गटामध्ये आपण याची वाटणी करून बघू. बघा पाचच्या गटामध्ये जर वाटणी केली तर आपल्याला एकच भाग झालेला दिसतो, पण विद्यार्थी मित्रांनो इथे बाकी एक उरत आहे. याचा अर्थ इथे पाच सुद्धा पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजे पाच हा अवयव होणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण सहाच्या गटात वाटणी केली तर याचा एक समान भाग होईल आणि बाकी शून्य होईल. यावरून आपल्याला काय लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो, बघा सहा जर आपण एक दोन आणि एक दोन तीन आणि सहा या प्रमाणे गटात जर वाटणी केली तर आपल्याला शिल्लक राहत नाही हे दिसून येते. आणि चार व पाचचा गट करून जर याची वाटणी केली तर आपल्याला काय दिसते की इथे शिल्लक राहत आहे किंवा बाकी उरत आहे. यावरून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय लक्षात येते की एक, दोन, तीन आणि सहा हे सहाचे अवयव आहे आणि यालाच आपण दुसऱ्यामध्ये सांगू शकतो की factor of six. What what is the factor of six? One, two, three and six is the factor of six. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता याची व्याख्या बघूया की नेमके अवयव म्हणजे काय किंवा विभाजक म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, अवयव म्हणजे ज्या संख्येने दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जातो त्या संख्येला त्या संख्येचे अवयव किंवा विभाजक असे आपण म्हणतो. आताच आपण बघितले की गटामध्ये जर आपण वाटणी केली तर त्या गटामध्ये वाटणी केल्यावर आपल्याला जर समान वाटणी होत असेल आणि शिल्लक जर राहत नसेल तर आपण सांगू शकतो की त्या संख्येला पूर्ण भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो, आवाजाचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आवाज जर व्यवस्थित असेल तर आपण कंटिन्यू करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला क्लिअर आवाज येतील किंवा आवाजाचा जर प्रॉब्लेम नसेल तर आपण क्लास कंटिन्यू करू शकतो. आवाज जर व्यवस्थित असेल तर आपण कंटिन्यू करू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आपल्याला क्लिअर आवाज येतील किंवा आवाजाचा जर प्रॉब्लेम नसेल तर आपण क्लास असेल तर त्याला विद्यार्थी मित्रांनो आपण त्या संख्येचे फॅक्टर्स असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, फॅक्टर्स काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण काही पद्धती बघूया. जसे की बघा, सहा ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या गुणाकाराने आपल्याला मिळते.
बघा, सहा ही संख्या आपण गुणाकाराच्या मागच्या भागामध्ये आपण जोड्या कशा शोधायच्या ते बघितले होते. या सहा ही संख्या आपण कोणत्या दोन संख्येच्या गुणाकाराने मिळते? तर बघा, आपल्याला माहित आहे की दोन आणि तीन यांचा गुणाकार केल्यावर आपल्याला काय मिळत आहे? सहा ही संख्या मिळत आहे. तर जर मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येते की दोन व तीन हे या संख्येने सुद्धा सहाला पूर्ण भाग जातो. म्हणजे दोन व तीन हे या सहा या संख्येचे अवयव. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, सहा सहा या संख्येला आपण गुणाकाराच्या स्वरूपात कशा प्रकारे मांडू शकतो? बघा, सहा एकी सहा म्हणजे सहाला सहाने पूर्ण भाग जातो, त्यांनी त्यानंतर एकने सुद्धा जातो. त्यानंतर बेतिरी सहा म्हणजे दोन आणि तीन याच्या गुणाकाराच्या स्वरूपात सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण मांडू शकतो. यावरून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय लक्षात येते की एक, दोन, तीन आणि सहा हे सहा या संख्येचे अवयव. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आठ आठ या संख्येला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो याप्रमाणे आपण गुणाकाराच्या स्वरूपात कशा प्रकारे मांडू शकतो? बघा, आठ एकी आठ आणि बेचो आठ याच्या विद्यार्थी मित्रांनो एक, दोन, चार आणि आठ या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. यावरून एक, दोन, चार आणि आठ या संख्येला आपण आठचे अवयव किंवा विभाजक असे आपण म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसते की सर्व संख्येचा एक हा सुरुवातीचा अवयव असतो, म्हणजे सर्वात लहान अवयव एक असतो आणि सर्वात मोठा अवयव म्हणजे ती संख्या असते ज्या संख्येचे आपण अवयव किंवा विभाजक काढतो. तर विद्यार्थी मित्रांनो, फॅक्टर्स म्हणजे काय हे आताच आपण बघितले. फॅक्टर्स काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण नंतर डिटेलमध्ये शिकणार आहोत. फक्त या भागामध्ये आपण अवयव आणि गुणिते याची कन्सेप्ट शिकून म्हणजे नेमका दोघांमध्ये काय फरक आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गुणिते किंवा मल्टिपल्स म्हणजे काय? आता गुणिते म्हणजे किंवा मल्टिपल्स म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अशा संख्या की त्या संख्येच्या पटीमध्ये येणाऱ्या संख्या. म्हणजे आपल्याला माहित आहे की फॅक्टर्स हे त्या संख्येपेक्षा अगदी कमी असतात. म्हणजे समजा आठचे फॅक्टर म्हणलं तर एक पासून सुरुवात होऊन ते आठपर्यंत त्याचे फॅक्टर्स आपण काढू शकतो. गुणिते मात्र विद्यार्थी मित्रांनो त्या संख्येपेक्षा पटीने म्हणजे जास्त येणारे असतात. जसं आपण आपल्याला तीनचे फॅक्ट तीनचे मल्टिपल काढायचे आहे तर तीनच्या पटीमध्ये जसं तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा. म्हणजे जसं जसं आपण वाढत जाऊ म्हणजे त्याला म्हणजे ती तीन दहा तीस आपण पाढा म्हणतो त्याच्या पलीकडे सुद्धा ते जाऊ शकते तीनच्या मल्टिपल्समध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे गुणिते म्हणजे त्या संख्येला एखाद्या संख्येने गुणा गुणल्यावर मिळणारी संख्या. म्हणजे समजा तीनला आपण दहाने गुणले तीन दहा तीस, तीस गुणिते झाले. तीनला आपण बाराने गुणले तर बारा तिरी छत्तीस, म्हणजे छत्तीस हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण त्याला गुणिते किंवा मल्टिपल्स म्हणू शकतो. बघा स्क्रीनवर आपल्याला दिसते multiples are the number that you are you get from multiplying a number by another number. बघा दोनचे आपल्याला मल्टिपल्स कोणते सांगता येईल, बे एक बे बे दोन चार, बे तीन सहा, म्हणजे त्या पाड्यात येणाऱ्या संख्या त्या सुद्धा त्या त्याच्या मल्टिपल असतात. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला मल्टिपलच्या बाबतीत काय सांगता येईल की स्मॉलेस्ट मल्टिपल कोणता राहील. जसं फॅक्टरच्या बाबतीत आपण सांगितलं होतं फॅक्टर्स म्हणजे त्या सर्वात लहान फॅक्टर कोणता राहील तर एक. मल्टिपलच्या बाबतीत मात्र विद्यार्थी मित्रांनो उलट आहे, सर्वात लहान मल्टिपल कोणता राहील तर ती संख्या ज्या संख्येचे आपण मल्टिपल काढत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर आपल्याला प्रश्न दिसत आहे जो की तुमच्यासाठी. बघा बाराचे अवयव कोणते आणि बाराचे गुणिते कोणते. What is factor of twelve and what is multiple of twelve. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुम्हाला सर्वात प्रथम आपल्याला फॅक्टर्सचे आन्सर देता येईल. What is factor of twelve या सर्वात पहिल्यांदा पहिल्यांदा या प्रश्नाचे उत्तर द्या. तर कमेंट करून विद्यार्थी मित्रांनो आपण हे सांगू शकता की what is factor of twelve.
आता अर्धा घेवायला पडते, थोडासा कट.
विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मूळ अवयव सांगायचे नाही तर आपल्याला काय करायचे, फॅक्टर सांगायचे, म्हणजे त्या संख्येला भाग जाणाऱ्या पूर्ण संख्या, म्हणजे त्या मूळ संख्या असेल किंवा नसेल तरी चालेल. आमचे विद्यार्थी मूळ अवयव सांगत आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मूळ अवयव सांगायचे नाही तर आपण एक पासून तर बारा पर्यंत ज्या ज्या संख्येनी बाराला भाग जातो त्या सं त्या संख्या आपल्याला सांगायच्या. आवाज खूप कमी येत आहे, नक्कीच आज आवाजाचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे विद्यार्थी मित्रांनो. हाच आपण हाच क्लास म्हणजे आज झालेला भाग उद्या सुद्धा आपण कंटिन्यू करूया, जेणेकरून आता जो प्रॉब्लेम आला तो दूर होणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, प्रमोद बलवीर यांनी आन्सर सांगितले आहे एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा. त्यानंतर शौर्य कांबळे, त्यानंतर गोकुला मोडेकर यांनी आन्सर दिले आहे सिक्स आणि टू. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आमचा विद्यार्थी वीरेन खोडे यांनी दोन, तीन, चार, सहा आणि बारा हे उत्तर दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे उत्तर दिले आहे ते नक्कीच बरोबर आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आजचा हा भाग इथेच आपण थांबूया. तोपर्यंत पुन्हा आजचा भाग चांगल्या टेक्निकल प्रॉब्लेम न नसेल अशा वेळी चांगला घेऊया. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.